रामकृष्ण हरी सर्वांना. आत्ता जस्ट मी बाहेरून आलेली आहे आणि माझ्या मिस्टरांनी बहुतेक घरामध्ये तांदूळ आणून ठेवलेला आहे, जो इंद्रायणी तांदूळ मावळचा फेमस तांदूळ आहे. तर त्याचा घमघमाट जो आहे, दरवाजा उघडल्या उघडल्या पूर्ण घरामध्ये त्याचा वास येतोय. तर चला तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हा तांदूळ आहे. उघडल्या उघडल्या अजून जास्त वास याचा येतोय आणि एवढा छान तांदूळ लागतो ना हा चवीला, म्हणजे गरम गरम वरण भात जर खाल्ला, साधं सिंपलच जेवण, पण जर ते गरम गरम खाल्लं आणि ह्याच्यामध्ये या तांदळामध्ये चिकटपणा जास्त असतो, त्याच्यामुळे ना हा खरं खूप पौष्टिक तांदूळ आहे. जर कोणाला तब्येत जर वाढवायची असेल तर तुम्ही हा तांदूळ नक्की खा. हे काय प्रमोशन नाही आहे, पण मावळचा फेमस इंद्रायणी तांदूळ पुण्यामधील हा खरंच तुम्ही हा तांदूळ खाल्ला आहे का नाही नक्की कमेंट करून सांगा. भेटूयात मग अजून एका नवीन व्लॉगमध्ये.